जय जिजाऊ, जय शिवराय बांधवानो. आपल्या लहानपणी आपण वडिलाला न सांगता जर तीनशे रुपयाचा ड्रेस जर घेतला तर आपले आपला बाप आपल्याला जोड्यानं हाणायचा, हे तीनशे रुपये आणले कुठून, तू माझ्याकडून घेतले नाही तर. तसंच आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये झालेलं आहे. अठराशे कोटीची जमीन खरेदी करतो मुलगा आणि ते बापाला माहिती नाही. तुम्ही तर महाराष्ट्र राज्याचे प्रमुख आहेत अजितदादा पवार, ही गोष्ट तुम्हाला माहिती नसेल तर महाराष्ट्र राज्यामध्ये काय करताय तुम्ही? महाराष्ट्र राज्य कसं चालवताय? जनता जनतेला येड्यामध्ये नका काढू. जनता ही शिक्षित आहे, जनतेलाही समजतं कुणाला वेड्यात काढावं आणि कुणाला नाही. हे जनता तुम्हाला येत्या काळामध्ये तुमची जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. म्हणून सांगतो बांधवांनो, आपल्याला एकत्रितपणे ह्या राजकीय नेत्यांना संपवावंच लागेल. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा.